जय खानदेश. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं माहेर आहे खानदेशातलं आणि रात्रीच्या जेवणाचा मेन्यू म्हणजे कढी खिचडी. आणि कढी खिचडी म्हटली म्हणजे आवर्जून सगळे खातात. तर मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. कुकरमध्ये मस्तपैकी छान तेल टाकायचं, तेलामध्ये जिरं टाकायचं, जिरं टाकल्यानंतर कांदा टाकायचा, टोमॅटो टाकायचं, हिरवी मिरची टाकायची, कढीपत्ता टाकायचा. आपल्याकडे बटाटा असेल तर बटाटा टाकायचा आणि वाटाणेसुद्धा टाकायचे आहे. हे सगळं आपण परतवून घेतल्यानंतर आपलं कांदा लसूण चटणी टाकायची आहे, गरम मसाला टाकायचा आहे, हळद टाकायची आहे. थोडंसं मसाल्यांना परतून घेतल्यानंतर आपल्याला तांदूळ आणि डाळ चांगले धुवून टाकायचे आहेत. तर इथं डाळ तुरीची डाळ पण घेऊ शकतो आणि मुगाची डाळ पण घेऊ शकतो. तर मी इकडे मुगाची डाळ घेतलेली आहे. तर हे सगळं झाल्यानंतर प्रमाणानुसार आपण पाणी टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा चांगलं मिक्स करून बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आहे. तर अशी मस्तपैकी झणझणीत खानदेशी खिचडी होते. कोथिंबीर टाकल्यानंतर परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावायचं आहे. दोन तीन शिट्ट्या घेतल्यानंतर आपली खिचडी तयार होणार आहे. तोपर्यंत आपण इकडे कढी बनवणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला मग आता आपण कढी बनवायला घेऊया. तर इकडे कढी बनवण्यासाठी मी ताक घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आपण थोडंसं तूप टाकणार आहोत. त्याच्यामध्ये लसूण, हिरव्या मिरच्या आणि जिरं टाकायचं आहे, कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर आपण जो ताक काढलेला होता तो ताक त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तो ताक मी थोडासा उरवून ठेवलेला होता कारण आपल्याला बेसन पीठ मिक्स करायचं आहे. तर थोडंसं बेसन पीठ मिक्स करायचं आहे आणि परत आपण त्या ताकामध्ये टाकून देणार आहोत. तर अशी आपली कढी तयार होते. जर आपल्याला कढी पांढरी पाहिजे असेल तर आपण हळद नाही टाकणार आणि जर पिवळी पाहिजे असेल तर आपण थोडीशी हळद टाकायची आहे. आणि हळद टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अशी आपली खानदेशी कढी तयार होते. तर कढीची रेसिपी जर आवडली तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुमच्याकडे पण अशीच कढी खिचडी बनते का हे पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि ब्लॉग जर पूर्ण बघितला असेल तर छोटंसं लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends.